श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर ह्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी असंही म्हणतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये एकादशीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. त्याचबरोबर या दिवशी जप, तप, दान, धर्म केल्याने याचे जे पुण्य आहे तर ते कित्येक हजारो पटीने आपल्याला प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपण सर्व पापांपासून मुक्त देखील होतो आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. आषाढ एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंतचा जो चार महिन्यांचा काळ आहे या महिन्या या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. या एक या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जात असतात. तर पहा, या चार महिन्यांमध्ये कोणत्याही प्रकारची शुभ कार्य ही केली जात नाही. परंतु ह्या चार महिन्यामध्ये जे आपण मंत्र जाप, दान, धर्म, जप, तप, पूजा अर्चा, उपासना करतो तर त्याचे फळ हे आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन देत असतात. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जे काही उपाय करतो त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. त्याचबरोबर एकादशी तिथीला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर काही दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य झालं तर नक्की तुम्ही पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. आणि जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा काही वाईट शक्ती असेल, शत्रुबाधा असेल, इडापिडा, भांडणं, कलह, करणीबाधा यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर होऊन जातील आणि आपल्या ज्या कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या अगदी एक दिवसात पूर्ण होतील. असा हा उपाय केल्याने तुम्हाला या सर्व समस्यापासून मुक्ती मिळेल. त्यामुळे तुम्ही असा हा एक उपाय नक्की करा. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका.
तर पहा, प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान नक्की करावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी प काही वस्तू टाकून आंघोळीच्या पाण्यात जर आंघोळ केली तर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतके पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, जर तुम्हाला काही दोष असतील, सतत तुम्ही आजारी पडत असाल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत अपयश येत असेल, तसेच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या संपतच नसतील, काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी काही दोष लावलेले असतील किंवा तुमच्या कुंडलीमधले ग्रहदोष जे आहेत तर ते कमकुवत असतील, तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, सतत तुमच्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी असेल तर ही दूर करण्यासाठी आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला उद्या एकादशी आहे, तर एकादशीच्या दिवशी तुम्ही लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्याने भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून तुम्हाला उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरच तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर न तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे हळद. एकादशी तिथीला पिवळ्या वस्तूंना विशेष महत्त्व दिलं जातं. भगवान विष्णूंना हळदीचा टिळक हा अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही टाकायची आहे. आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि व्यक्तीच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला थोडीशी हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. गोमूत्र किंवा गंगाजल या दोन्हीपैकी एक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता पहा, जर तुमच्या घराच्या जवळ पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर तुम्हाला त्या पिंपळाचं एक पान आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. परंतु हे पिंपळाचं एक पान आपल्याला उद्या म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी तोडायचं नाही. त्या झाडाखाली पडलेलं एखादं पान असेल ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि नसेल तुम्हाला त्या दिवशी ते पान सापडलं तर तुम्हाला अगोदरच्या दिवशीच हे अंग पान जे आहे तर ते आणून ठेवायचं आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि जर आपण एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हे जर पिंपळाचं पान जर टाकलं तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या निघून जातात. जर तुम्हाला पिंपळ वृक्षाचं पान हे भेटलं नाही तर तुम्ही तुळशीचं एक पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या सर्व गोष्टींनी तुम्हाला स्नान हे करायचं आहे. तर पहा, एकादशी तिथीला आपल्याला स्नान करताना चुकूनही अंगाला साबण लावायचा नाही, फक्त पाण्यानेच हे स्नान करायचं आहे. बरेच जण स्नान करताना ह्या चुका ज्या आहेत तर त्या करतात. आंघोळ करताना कुणी कुणी डायरेक्ट डोक्यावर पाणी घेतं, कुणी डायरेक्ट गुडघ्यावर पाणी घेतं. तर असं न करता आपल्याला आंघोळ करताना सर्वात पहिला मग भरून उजव्या खांद्यावरती आपल्याला टाकायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला आंघोळ ही करायची आहे. त्यानंतर दुसरा मग भरून घेऊन डाव्या खांद्यावरती आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर डोक्यावरती आपल्याला तिसरा मग घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला जर आपण आंघोळ केली तर आपल्याला आंघोळीचे कोणतेही दोष हे लागत नाही. आता स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला पिवळे वस्त्र अवश्य परिधान करायचं आहे आणि भगवान विष्णूंवरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूपदीप दाखवून अक्षदा, गंध, टिळा, हळदीचा टिळा अवश्य तुम्हाला या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना लावायचा आहे. त्याचबरोबर पिवळं चंदन असेल तर त्या पिवळ्या चंदनाचा टिळा देखील तुम्हाला लावायचा आहे. त्या दिवशी थोडीशी हळद लावून तुळशीपत्र जर आपण भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण केलं तर आपल्याला आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या अवश्य पूर्ण होतात. जेव्हा आपण तुळशीपत्र अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती अवश्य तुम्हाला बोलायची आहे आणि नंतर हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि पहा, लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आषाढी एकादशीचं व्रत हे करायचं आहे. हे व्रत केल्याने सर्व आश एकादशींचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.